नमस्कार, अ, आपल्या Vande Bharat twenty four media चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हा अधिकारी पांढरकवडा यांनी वन हक्क विषयावर बोलावली होती बैठक. त्या बैठकीला प्रामुख्याने अ, विषय होते की वन हक्क कायद्यानुसार आदिवासी अ, लोकांना कसा न्याय मिळवून देता देते देता येईल, त्याचे नि- नियोजन सहाय्यक जिल्हा अधिकारी तथा प्रकल्प अधिकारी अमित रंजन यांनी केले. त्या बैठकीला प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव उपस्थित होते. त्यावेळेस सहाय्यक जिल्हाधिकारी अमित रंजन यांच्या वतीने विविध वन हक्क कायद्याच्या अनुषंगाने माहिती देण्यात आली, जेणेकरून एखाद्या व्यक्तीने आदिवासी कुटुंबासाठी वन हक्क कायद्याची मर्यादा का, तर आदिवासी कुटुंबाला जर दोन हजार पाच पूर्वीचे त्यांच्याकडे अतिक्रमण असेल तर त्यांना वन हक्क कायद्यानुसार अतिक्रमण रेग्युलाइज करून घेता येईल. दुसरे, नॉन आदिवासी व्यक्तीला त्यांना तीन पिढ्याचे अतिक्रमण असणे बंधनकारक आहे. त्यानंतर दुसरा विषय असा होता त्यात की अ, आदिवासी बांधवाकडे उपस्थित वन हक्क अतिक्रमणासंदर्भात असणारे कागदपत्रे कोणते कोणते असावे, त्यामध्ये महसूल दंडपावती, वन हक्क विभागाने किंवा वन विभागाने दाखल केलेले गुन्ह्याची पावती, त्यानंतर कोर्टात केस चालू असेल त्याच्या संदर्भातली पा पावती आणि त्यात नवीन प्रामुख्याने आलेला विषय जो होता की एखाद्या व्यक्तीकडे त्यापैकी कोणताही पुरावा नसेल तरी त्या विभागाच्या वन प- अधिकाऱ्याकडून किंवा महसूल अधिकाऱ्याकडून त्या जागेची जी पी एस नोंद करून त्याचे सॅटेलाइट फोटो त्यावरून सुद्धा वन हक्क दावा मंजूर करता येते, अशी माहिती प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हा अधिकारी अमित रंजन यांच्या कार्यालयाकडून कार्यशाळेमध्ये देण्यात आले. आणि प्रामुख्याने हे कार्यशाळा पारधी विकास परिषद व इतर आदिवासी बांधवांच्या विनंतीमुळे प्रकल्प अधिकारी कार्यालय बिरसा मुंडा भवन येथे घेण्यात आली. या कार्यशाळेला प्रामुख्याने उपस्थित विदर्भ प्रांताचे मार्गदर्शक प्रदीपजी वडनेरकर, प्रांत महामंत्री प्रवीण पवार इत्यादी मान्यवर, जसेच वनीश घोसले, प्रकाश घोसले, इशू माडवी, संदीप पवार व प्रकल्प अधिकारी कार्यालयाचे अधिकारी उपस्थित होते. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक लाईक करा आणि असेच जनहिताच्या बातम्याकरिता संपर्क साधा. नमस्कार.